Solapur महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
नमस्कार सोलापूर. सध्या सोलापूरमध्ये दिवाळीचा उत्साह नागरिकांमध्ये कायम असून Lokpravah मीडिया सध्या सोलापूरची एक महत्त्वाची बाजारपेठ आणि जुनी बाजारपेठ नावाजलेली असलेली मधल्या मारुती या परिसरामध्ये आहे. या परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर नागरिकांच्या खरेदीसाठी उत्साह कायम असून या ठिकाणी जे विक्रेते आहेत त्यांनीही आपली दुकानं रस्त्यावर थाटलेली आहेत. सालाबादप्रमाणे यंदाही या विक्रेत्यांनी आपली जे दुकानं आहेत ते रस्त्याच्या मधोमध थाटल्याने हा जो रस्ता आहे पोलिसांनी वाहतुकीसाठी बॅरिकेड्स लावून बंद केलेला आहे. तर या बाजारपेठमध्ये आपल्याला विविध प्रकारचे दिवाळी साहित्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, पूजेचे साहित्य असेल, त्याच पद्धतीने झेंडूचे फुलं असतील, फटाके विक्री असतील, मिठाई असतील, हे सर्व या बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने या बाजारपेठेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं जे सर्व नागरिकांना एकाच ठिकाणी दिवाळीचं साहित्य खरेदी करण्यासाठी मिळेल. त्या ठिकाणी आपण पाहत आहोत की अशा पद्धतीने बॅरिकेड्स लावून पोलिसांनी हा परिसर दुचाकी वाहनासाठी बंद केलेला आहे. जो मधल्या मारुतीचा परिसर आहे नेहमी गजबजलेला असतो, परंतु दिवाळी सण सुरू झाल्याचा उत्साह सोलापूरकरांमध्ये दिसत असून या ठिकाणी दिवाळीसाठी लागणारं आवश्यक साहित्य, पणत्या, हार, तुरे, पान, त्याच पद्धतीने दिवाळीमध्ये महत्त्वाची असणारी केरसुनी, झाडू हे सुद्धा या ठिकाणी विक्रीस आलेले आहेत. त्याच पद्धतीने हे जुने जे रस्त्याच्या दुतर्फा असलेले दुकानं आणि दिवाळीनिमित्ताने मधोमध थाटलेले दुकानं, असा हा मधल्या मारुतीचा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
या परिसरामध्ये आपल्याला दिसत आहे की घरावर लावण्यासाठी असणारे आकाशकंदील, आकाशदिवे, त्याच पद्धतीनं नवीन वर्षाचे कॅलेंडर्स या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पाहत आहोत Lokpravah मीडियाच्या माध्यमातून की घरामध्ये जी घरात दरवाजासमोर जी रांगोळी रंगावली रंगवली जाते, महिलांचं विशेष लोकप्रिय असलेलं हे विविध रंगाची छटा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि ह्या रंगावली खरेदीसाठी सुद्धा या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. त्याच पद्धतीने लहान मुलांचे फटाके उडवण्यासाठी असणारे जे बंदुका आहेत खेळण्याच्या, त्यासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याच ठिकाणी घरा घराचे सजावटीचं साहित्यसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि अशा पद्धतीनं सोलापूरकरांमध्ये दिवाळीचा उत्साह कायम असून आपल्याला या ठिकाणी विविध प्रकारचे घरगुती सजावटीचे वेगवेगळे साहित्य दिसत आहे. त्याच पद्धतीनं पूजे साहित्य लागणारं साहित्यसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. या साहित्य घेण्यासाठी सुद्धा हे मागील दोन दिवसापासून या ठिकाणी गर्दी आहे. आपण जर पाहिलं तर फळांची दुकानं सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नागरिक आपल्याला एकमेकांना घरी फराळासाठी बोलवतात आणि फराळाचं साहित्य पूर्वी घरामध्ये केलं जात असे. घरातील महिला मंडळी असतील, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, हे एकत्र बसून फराळाचं साहित्य बनवत असत. परंतु सध्या नवीन ट्रेंडनुसार नोकरदार महिला असतील किंवा इतर व्यावसायिक महिला असतील, त्या घरगुती पदार्थांपेक्षा जे तयार पदार्थ आहेत त्याला खरेदीवर भर देत आहेत. आणि त्यामुळे मधला मारुती परिसरातील जे मिठाईचे दुकानं आहेत ते सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने सजले आहेत. या ठिकाणी दिवाळीसाठी लागणारे जे लाडू असतील, शंकरपाळे असतील, करंजी असेल, चकली असेल, जिलेबी असेल, मिठाई आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या मिठाई, शेव, फरसाण, खारा हे उपलब्ध आहे. आणि हे खरेदी करण्यासाठी सुद्धा नागरिकांनी या ठिकाणी झुंबड केली आहे. त्याच पद्धतीनं अशा पद्धतीनं सोलापूरमध्ये दिवाळीचा उत्साह यंदाही कायम आहे. दिवाळीमध्ये जे पूजेचं साहित्य असतं, घरगुती पूजा केली जाते, मग ते लक्ष्मी पूजा असेल किंवा पाडव्याची पूजा असेल, यासाठी उपलब्ध असणारं साहित्य या ठिकाणी महिला मंडळी रस्त्यावर बसून विक्री करत आहेत. आणि अशा पद्धतीनं हा मधल्या मारुतीचा जो परिसर आहे, जो नेहमी या ठिकाणी गजबजलेला असतो, तोच या ह्याच्यामध्ये यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी महिला विक्रेत्या सुद्धा उत्साहाने या ठिकाणी विक्री करत आहेत. आणि हा जर परिसर पाहिला मधल्या मारुती चौकातील, की चारही बाजूने जाणारा जो मधल्या मारुती परिसरातील जो रस्ता आहे चारही बाजूने जाणारा, त्या चारही बाजूच्या रस्त्यावर या ठिकाणी आपण पाहिलं तर वेगवेगळे दुकाने थाटलेली आहेत आणि या दुकानामुळं हा रस्ता गजबजून गेलेला आहे. आपण बघत आहोत, समोरचा जो रस्ता आहे तो सोनार गल्लीकडे सराफकट्ट्याकडे जाणारा आहे. त्याच पद्धतीनं हा रस्ता गौतम चौकाकडे जाणार आहे, तो सुद्धा या ठिकाणी गजबजलेल्या. हाराची दुकानं सुद्धा या ठिकाणी गजबजलेली असून उत्स-, ग्राहकांचा उत्साह खरेदीसाठी कायम आहे. आणि अशा पद्धतीनं हा विजापुरेसकडे जाणारा सुद्धा रस्ता या ठिकाणी अ, विक्रेत्यांनी व्यापलेला असून हा टिळक चौकाकडे जाणारा रस्ता आहे. आणि या चारू बाजूचा परिसर जर पाहिला तर तो अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी ग्राहकाची झुंबड आहे. सर्वांना Lokpravah मीडियाच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभकामना. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.